रॅपचे जेव्हा कार्यक्रम, हा रॅपर आपल्याला भेटायला येतो, याचं नाव आहे MCSoshalist. सगळ्यांनी त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे आणि मी MC सोशालिस्टला इकडे येण्याची विनंती करते. ओके, हे जे रॅप आहे तर रॅपर तर येईलच आपल्याला भेटीला, पण सुरुवातीचं त्यानेच लिहिलेलं आहे, सगळी रचना त्याची आहे. बट प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही आपण वंदन करून करतो. बट आपलं वंदन हे नेहमी देवाधर्माच्या प्रकारचं असतं का? तर नाही. हे वंदन कुणाला करतो आपण? इथे तुम्ही ज्यांचे फोटो बघताय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सगळ्या महामानवांना आपण वंदन करतो. आणि खास करून जेव्हा मी मुलगी म्हणून इथे बोलते, एक स्त्री म्हणून जेव्हा मी बोलते, तेव्हा रॅपच्या टिपिकल परंपरेला पण मी छेद देते. म्हणजे जे रॅप फक्त मुलं म्हणतात तर ते रॅप फक्त मुलांनी का म्हणायचं? म्हणून आम्ही नेहमी रॅपच्या कार्यक्रमाची सुरुवात मुलींच्या रॅपने करतो, जे MC सोशालिस्टच लिहिलेलं आहे. तर या कार्यक्रमाची सुरुवात पण आम्ही त्या रॅपने करतो. आणि ह्याच्यात खास करून आपल्या ज्या क्रांतीज्योती सावित्रीमाई आहेत त्यांना आपण वंदन करून ह्या कार्यक्रमाची सुरुवात करूयात. सावित्रीच्या लेखी आम्ही असं रॅपचं नाव आहे. आजच्या काळामध्ये स्त्रियांचे अनेक प्रश्न आहेत, काळ बदलला, स्त्रियांचे प्रश्न पण बदलले, बट प्रश्न मात्र आहेत. मग ते प्रश्न काय आहेत आणि त्या प्रश्नांच्या विरोधात कुणी एकटी स्त्री लढून चालणार नाही. जेव्हा सगळ्या स्त्रिया एकत्र येतील आणि त्याच्या विरोधात आवाज उठवतील तेव्हा ते प्रश्न सुटतील. म्हणून आम्ही सावित्रीच्या लेखी आहोत आणि आजच्या व्यवस्थेमध्ये ज्या ज्या गोष्टी अन्यायकारक आहेत, ज्या स्त्रियांना स्त्री म्हणून बंधन ठरतात, त्या सगळ्यांच्या विरोधात आम्ही एकी करून लढणार आहोत. ह्या आशयाचे एक रॅप आहे, ते आम्ही सुरू करतो.
साऊ, तू पेटवलेली संघर्षाची ज्योत आम्ही सातत्याने तेवत ठेवू. समतेची मूल्य समाजात रुजण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करत राहू. MCSoshalist, rap specialist.
सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी.
सोडायला आलो आम्ही पितृसत्ता बेड्या, आम्हाला गरीब आम्हा समजू नकोस वेड्या. बस झालं तुमचं गुलामीचं ज्ञान, मायेने जागवलं जगण्याचा सन्मान. त्यामुळेच कर स्त्री जातीचा अभिमान. तूही शोषित आहे तुझा राखते मी मान, तूही शोषित आहे तुझा राखते मी मान.
सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी.
हजारो वर्ष ठेवले होते विधेपासून वंचित, मूल मूल एवढं जगण्याचं होतं संचित. म्हणजे त्यांच्यासाठी तिने सुख त्यागिलेले. अरे स्त्री शिक्षणात तिने रक्त आटविले. तुझ्या संघर्षाने पंखात बळ आले, स्वाभिमानी जगण्याचे स्फुल्लिंग पेटविले. माये तुझ्यामुळे आज शिकू लागलो, संघर्षाचा गाडा आम्ही हाकू लागलो.
सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी.
विभाजली त्यांना दिली जगण्याची दिशा, त्यासाठी तिने दिली जीवघेणी परीक्षा. सनातनी मंडळींनी तिला किती छळले, तरी तिने आमच्यासाठी अवसान गाळले. सहन केले तिने शेणा मातीचे गोळे, सन्मानाने जगू लागले बहुजन हे भोळे. सन्मानाने जगू लागले बहुजन हे भोळे. सन्मानाने जगू लागले बहुजन हे भोळे.
साऊ तुझी कीर्ती, साऊ तुझी स्फूर्ती, साऊ तुझी कीर्ती, साऊ तुझी स्फूर्ती, पावलावर तुझ्या ठेवू पाऊल लढ्याचं, सपान साकारू समतेच्या क्रांतीचं, मूल्य रुजविले आमच्या संघर्ष करण्याचं, आलंय आम्हा भान स्त्री मुक्तीचं, आलंय आम्हा भान स्त्री मुक्तीचं. हेच अभिवादन साऊ MC सोशालिस्टचं, हेच अभिवादन साऊ MC सोशालिस्टचं.
सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी, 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 एकाकी.
MC Socialist, rap specialist, नवसांस्कृतिक पर्याय, पुणे.
Thank you.
सर्वांना आवडलं का? येस, आम्हाला तुम्ही जेवढी साथ द्याल तेवढा आम्हाला उत्साह येईल. त्याच्यामुळं आम्ही पुढची जी आमची रॅप सादर करणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हीही आमच्यासोबत सहभागी व्हायचा म्हणायचा प्रयत्न करा. लगेच न थांबता पुढचं रॅप आम्ही घेतो. हे रॅप आहे आज जी परिस्थिती आहे आपल्या सर्वसामान्यांची, तरुणांची, खास करून आजच्या तरुणांचे जे प्रश्न आहेत त्याला वाचा फोडणारं हे पुढचं रॅप आहे. आज आम्ही एवढं शिक्षण घेतोय पण आम्हाला आज रोजगार मिळत नाही, मग आमचा काय गुन्हा आहे नेमकं, असं प्रश्न तरुणाई विचारते आणि तरुणाईचा या प्रश्नांना वाचा फोडणारं पुढचं रॅप आहे, सांगाल का आमचा गुन्हा तरी काय. तर MC सोशलिस्टला मी विनंती करतो की पुढचं त्यांनी रॅप सादर करा.
सगळ्यांचे हात वरती आले पाहिजे.
MC Socialist, rap specialist, नवसांस्कृतिक पर्याय, पुणे.
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय, सांगाल का आमचा गुन्हा तरी काय, तरुणांच्या हाताला रोजगार का नाही, रोजगार का नाही, रोजगार का नाही. शिक्षण आमचं एवढं महाग कसं काय, शिक्षण आमचं एवढं महाग कसं काय, सर्वसामान्यांना ते मिळत का नाही, सामान्यांना ते मिळत का नाही?
हे शिक्षणाच्या नावाखाली चालली आहे लूट. अरे श्रीमंताला करामध्ये मिळते मोठी सूट, डोनेशनच्या नावाखाली मिळते ऍडमिशन. अरे बाबाच्या बजेटची झाली वाईट कंडिशन. गल्लोगल्ली भरला आहे शिक्षणाचा बाजार, डिग्रीवर डिग्री तरी तरुण बेरोजगार. रोजगाराचा प्रश्न आम्हाला समजत का नाही? अरे स्पर्धेच्या दुनियेत आम्ही धावत का हाय?
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाही? रोजगार का नाही? रोजगार का नाही? पाण्यासाठी वण वण फिरते माझी माय, 24 तास तुमच्या घरात पाणी कसं काय? पाण्यासाठी वण वण फिरते माझी माय, 24 तास तुमच्या घरात पाणी कसं काय?
अरे धरणासाठी जमीन गेली, बांधले नाही धरण, किती काढायचं आम्ही पाण्या विना मरण. पोरं शिकण्यासाठी जमीन ठेवली तारण. अरे शेतकऱ्याच्या मरणाचं सरकारी धोरण, शेतकऱ्याच्या व्यथा आम्हा समजत का नाही? अरे गरीबाच्या जगण्याचा मजाक चालला हाय.
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाही? रोजगार का नाही? रोजगार का नाही? डाळीचा भाव बघा उतू उतू जाय, डाळीचा भाव बघा उतू उतू जाय. महागाईचं गाणं कोणी गात का नाही? महागाईचं गाणं कोणी गात का नाही?
हे शेतकऱ्याच्या पिकाला घोषित हमी भाव, मॉल मधल्या वस्तूचा फिक्स आहे भाव. सरकारच्या संगतीने व्यापाऱ्याने केला साठा, जनतेच्या खिशाला तोटा. तुटवड्याच्या नावाखाली मोजा तुम्ही जास्त नोटा, शेतकऱ्याला लुटा पुन्हा जनतेला लुटा. अरे जनतेच्या मरणाचा मोठा चालू आहे साठा लोटा. महागाईमुळे जनता लुटली जात आहे. तुम्ही सांगा आमच्या मरणाची तारीख काय? महागाईमुळे जनता लुटली जात आहे. अरे तुम्ही सांगा आमच्या मरणाची तारीख काय?
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाही? रोजगार का नाही? रोजगार का नाही? जाती अत्याचार रोज वाढतात काय? समतेची शिकवण विकली की काय? जाती अत्याचार रोज वाढतात काय? समतेची शिकवण विकली की काय?
हे फुले शाहू बा भीमाचा पुरोगामी महाराष्ट्र, कोण म्हणते देशाला बनवायचं हिंदू राष्ट्र? हिंदू राष्ट्रामध्ये आमचं स्थान कोणतं हाय? अरे MC सोशलिस्टची जात माणुसकी हाय. धर्माच्या देशाचा होतो होतो पाकिस्तान. अरे स्वतःच्या हाताने खोदा स्वतःचं कब्रस्तान. पुरोगामी विचारांचा वारसा सोडला काय? अरे धर्माच्या ठेकेदाराला मात चढला काय?
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाही? रोजगार का नाही? रोजगार का नाही?
हे तरुण म्हणून गप बसून चालायचं नाही, तरुण म्हणून गप बसून चालायचं नाही. अरे अन्यायाला गप बसून चालायचं नाही. शिवाजीचे मावळे आम्ही, मनगटात रग हाय. वाघनख्यांचा इतिहास विसरलेलो नाही. एकतेचा नारा देऊन लढायचं आहे. अरे अन्याय व्यवस्थेला काढायचं हाय. एकतेचा नारा देऊन लढायचं आहे. अरे जगण्याच्या प्रश्नाला भिडायचं आहे. एकतेचा नारा देऊन लढायचं आहे. MCSoshalist rap specialist.
नवसांस्कृतिक पर्याय पुणे.
Thank you.
सगळ्यांना मुद्दे पटले ना गाण्यातले? बोल इन्कलाबी म्हणून आमचा चॅनल आहे युट्यूबला, त्याच्यावरती बरीचशी गाणी अपलोड केलेली आहेत, तर तुम्ही जाऊन नक्की लाईकही करा, चॅनलवरची इतर गाणी ऐका. आज वेळ लिमिटेड असल्याने आम्ही सगळी म्हणणार नाही आहोत, पण तुम्ही नक्की प्लीज ऐका.
यानंतरचं पुढचं जे रॅप आहे ते ऐकल्यानंतर सगळी आपली जी आता जी उपस्थित प्रेक्षक आहेत ते सगळे परत वन्स मोर म्हणणार आहेत. आमच्याकडे वेळ कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त गाणी म्हणण्याचा प्रयत्न करतोय. तर पुढचं जे रॅप घेतोय ते महाराष्ट्रभर आम्ही जिथं जिथं परफॉर्म केलंय तिथं खूप आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलाय त्या रॅपला. आणि ते रॅप खरंच तसं विद्रोही रॅप आहे आणि त्या रॅपचं नाव आहे संस्कृती. आणि ह्या रॅपमधून आपली खरी संस्कृती काय, कोणती, आज आपल्याला उलटी संस्कृती, खोटी संस्कृती आपल्यावर थोपवली जाते, पण आपल्याला खरी आपली संस्कृती ओळखणं गरजेचं आहे. आपली परंपरा काय आहे आणि ही खरी संस्कृती मांडण्याचा आम्ही या रॅपमधून प्रयत्न केलाय. मला वाटतं की तुम्हाला नक्की आवडेल. नक्की सोबत म्हणायचा प्रयत्न करा आणि आवडलं तर शेवटी नक्की वन्स मोर म्हणा.
सांस्कृतिक परिवर्तनासाठी आणि इथल्या सामाजिक परिवर्तनासाठी सांस्कृतिक फॉर्ममधून जाणं खूप गरजेचं आहे. नाहीतर बऱ्याचदा आपल्याला आपली संस्कृती नाही कळाली की नको तिथं डोकं टेकवणं होतं आणि ही जनता आपली करते. ह्या जनतेला म्हणजे दगडाला देव मानायची सवय आहे, पण बाबासाहेबांनी आम्हाला माणसात आणलेला आहे. माणूस म्हणून जगताना आमचा स्वाभिमान, आमचा अभिमान हा आमच्या संविधानाने आम्हाला दिलेला आहे. त्यामुळं इथली संस्कृती आपली कोणती आणि इथली विकृती कुठली हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि ही ओळखता नाही आलं तर मग मी म्हणालो तसं बाहेर नको तिथं डोकं टेकवणं होतं. तर संस्कृती नावाचं हे रॅप आहे, नक्की ऐका. खरी आपली संस्कृती काय आहे ते सांगायचा प्रयत्न करतोय. संस्कृती, कष्टकऱ्यांची संस्कृती आणि धर्मांधांची विकृती. MCSoshalist, rap specialist, नव सांस्कृतिक पर्याय, पुणे. संस्कृती, संस्कृतीच्या नावाखाली विकृती, धर्मांधांच्या जागोजागी चुली जाती, गरीब भोळ्या भाबड्या जनतेची लूट करती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. स्त्रीने शिक्षण घेतल्यावरती यांच्या धर्माला बुडायची भीती, म्हणून स्त्रियांवरती पारंपरिक चौकटी लागती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. पती मेला की स्त्रीला जिवंत जाळती, मुंडन करून गावभर मिरवती, अशी यांची प्रथा सती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. सुरक्षेच्या नावाखाली साच्या आत घरात कोणती, स्त्रियांच्या कर्तृत्वाला मारती, स्त्रियांच्या पायात धर्मांधांच्या बेड्या बांधती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. विद्येविन मती गेली, मती विन नीती गेली, नीती विन गती गेली, गती विन वित्त गेले, वित्त विन शूद्र कसले एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले, सांगे आम्हा ज्योती. ज्योतिबा फुले. अज्ञानात ठेवून लूट करती, जातीभेद करून सर्वांना विभागती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. झालं सगळं इतिहासात, म्हणून आज यांच्या अवलादी माफी मागती. आज पण जातीच्या राजकारणात दलितांना चिरडती, शिक्षण खाजगी करून नवी जाती व्यवस्था आणती, गरिबांना शिक्षणापासून वंचित ठेवती, अशी विकृती म्हणे संस्कृती. आपल्या पुढे जाणाऱ्यांचे पाय खेचती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. हे विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र कसे, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले.
सांगे आम्हा ज्योती.
तू किती पण लाद तुझी विकृती, आम्हा माहिती संत परंपरा आमची संस्कृती. शिवबाची 18 पगड जातीला घेऊन लढायची आमची संस्कृती. तथागताची, सत्यशोधकाची, गाडगे बाबांची, तुकोबाच्या अभंगाची आमची संस्कृती. संत जनाबाई, बहिणाबाई, मुक्ताईची, स्त्री सन्मानाची आमची संस्कृती. जिजाऊची, सावित्रीची, फातिमा बेगची आमची कर्तृत्वाची संस्कृती. शिकून संघटित होण्याची, संघर्षाची, बाबासाहेबाची आमची संस्कृती. ही आपली कष्टकऱ्यांची खरी संस्कृती. आता नाही जाणार विद्येविना मती, अडळेल आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमचं वित्त ना खचील आता शूद्र. आता नाही जाणार विद्येविना मती, अडळेल आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमचं वित्त ना खचील आता शूद्र. सांगतो MCSoshalist, या पुढे सारे करतील विद्रोह. महान तुमची संस्कृती तुमच्याकडे ठेवा, आमची थांबवा अधोगती. रोखली विकासाची गती, आम्ही मानत नाही तुमच्या जातीपाती. आम्हा नाही कशाची भीती, आम्ही संघर्षाच्या पाती बनू नव्या समाजाची नवी आकृती, करू देशाची खरी प्रगती. कोण थांबेल आमची गती, बनू नव्या समाजाची आम्ही निर्मिती. आता नाही जाणार विद्येविना मती, आढळेल आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमचं वित्त न खसील आता शूद्र. सांगतो MCSoshalist, या पुढे सारे करतील विद्रोह.
Thank you.
धन्यवाद.
आवडलंय का? हो. नाही आला. ठीक आहे, आम्ही परत घेणार नाही आहोत कारण अजून पुढची गाणी घ्यायची आहेत. तर पुढचं गाणं लगेच घेतोय. पुढचं गाणं आहे आरक्षणावरचं. मागच्या वर्षीच आम्ही हे लिहिलं होतं. आरक्षणावरती आपल्याला आजही ऐकावं लागतं की आजही आरक्षणावरून आपल्याला बोललं जातं की हे आपल्याला मोफत दिलंय, पण असं आहे का? असं नाहीये. आणि खरी आरक्षणं इतिहासात कोण घेतली होती याची पोलखोल करणारं हे पुढचं आरक्षणाचं रॅप आहे. तर मी लगेच MCSoshalistला विनंती करतो की त्याचा रॅप सादर करावा.
सगळ्यांनी हात हलवून प्लीज प्रतिसाद द्या. मला माहिती आहे सगळ्यांचं खूप छान पोटभर जेवण झालंय, पण पुढच्या कार्यक्रमासाठी एनर्जी टिकली पाहिजे की नाही? जय भीम.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय, कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय? आरक्षण, आरक्षण, आरक्षण.
कोणाकडे?
आरक्षण, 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 आरक्षण.
हे आरक्षण प्रश्नावरती बोलतो किती भारी, हजार वर्ष केली आमच्या स्वप्नांची चोरी, खोटं बोलून आमच्यावर केली शिरजोरी. अरे जाती धर्माची पाडून आमच्यात मोठी दरी, कर्माचा भोग सांगून लूट केली सारी. प्रत्येक जातीला दिली आपली आपली पायरी, पायरी सोडून वागेल त्याला मिरचीची धुरी. विषमतेचा नियम उडला नरकाची वारी. हे चुतिया बनवायची होती आयडिया भारी, हजार वर्षापासून लूट आहे जारी. कोणी मान कोणी मार कोणी चांभार कोणी ढोर, जातीच्या या थरांमध्ये तुमची कोणती पायरी? कोणी शिंपी कोणी न्हावी कोणी वाणी कोणी लमानी, जातीच्या या धंद्यामध्ये तुझी मनमानी. हे जातीच्या या धंद्यामध्ये तुझी मनमानी, जातीच्या या धंद्यामध्ये.
आरक्षण, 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 आरक्षण.
हे बूट खाली आमच्या हातावर तुरी, आपलं करून लुटायची पद्धत लय भारी. जमीन नाही म्हणून आमची हागायची चोरी. अरे सांगतो हिशोब कर मनाची तयारी. कचरा आम्ही साफ केला मिळाला आम्हा काय, तुझी गटर साफ केलं मिळालं आम्हा काय, मिलेली गुरं ओढली तुझी मिळाला आम्हा काय. अरे गाव बाहेर काढलं होतं दारिद्र्यात जगतोय. खैरलांजी खाटा जोखडा विसरला की काय, खैरलांजी खाटा जोखडा विसरला की काय. हे आज पण जातीवरून खून होतो भाय. सांग बेटा विषमता संपलेली हाय. हे सांग बेटा विषमता संपलेली हाय. हे सांग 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 बेटा विषमता
आरक्षण, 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 आरक्षण.
हजार वर्षापासून या जातीच्या गुलामीत आम्हाला अडकून आम्हाला माणूसपणापासून दूर केलं होतं, पण बाबासाहेबांनी आम्हाला माणूस म्हणून उभं केलेलं आहे आणि त्यासाठीच आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं आज हे आरक्षण काही प्रस्थापितांच्या डोळ्यात खुपत आहे, पण खऱ्या अर्थानं आरक्षण कोणाकडे सांगतो, नीट ऐका.
मंदिराची मालकी सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे जमिनीची मालकी सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे झवेरी बाजार सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे शिक्षणाची संस्था सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे हॉस्पिटलची मालकी सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे मोठे मोठे टावर सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे चित्रपट सृष्टी सांग.
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
हे यावर तुझी बोलती बंद का हाय? बोल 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 बोल, यावर तुझी बोलती बंद का हाय? पहिली दुसरी पिढी आमची ग्रॅज्युएट होत हाय. फुले शाहू बाबीमाची ही देण हाय. अरे म्हणूनच आज आम्ही पुढे जात हाय. उपकार मानवांचे विसरून चालणार नाही. अरे माणूस पण देण्यासाठी दिला मोठा लढा. काळाराम चवदार तळ्याचा सोडला मोठा तिढा. माणूस बनाय आम्हाला लढावं लागलेला हाय. अरे विषमतेच्या मनूची स्मृती जाळी हाय. सन्मानाने जगण्यासाठी संविधान सोबत हाय. अरे स्वाभिमानी जगण्या आरक्षण दिलं हाय. आरक्षण, आरक्षण, आरक्षण. हे
आरक्षण, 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 आरक्षण.
MCSoshalist, rap specialist, नवसांस्कृतिक पर्याय पुणे.
हे गाणं ऐकल्यानंतर जर आपल्याला उद्या कोणी म्हटलं आरक्षणावरनं, तर आपण त्यांना हे उत्तर दिलं पाहिजे, जे आमच्या हक्काचं आहे ते आम्ही घेणारच आहोत. ज्यांच्या हक्काचं नाहीये त्यांनी ते लुबाडून घेतलेलं आहे आणि आम्ही त्यांना विरोध करतो.
शेवटचं रॅप ऐकायचंय?
Yes. Yes, yes.
Yes. पण शेवटचं रॅप ऐकण्यासाठी आमची एक अट असते नेहमी, की सगळ्यांना आमच्या सोबत गावं तर लागतंच, पण नाचावं पण लागतं.
I am ready.
सगळे तयार आहेत?
ओके.
शेवटचं रॅप आहे भिडू. भिडू हे रॅपचं नाव आहे, पण त्यातला आशय नाचत नाचत आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. त्यातला आशय देखील तितकाच महत्वाचा आहे, त्याच्यामुळं नाचायचंय पण ऐकत ऐकत नाचायचं. पुढचं रॅप, भिडू.
यो, भिडू. हे शब्द माझे कडू, काय म्हणतो भिडू, पटतंय का तुला चल अन्यायाला गाडू. शब्द माझे कडू, काय म्हणतो भिडू, पटतंय का तुला चल अन्यायाला गाडू. लढू भिडू तोडू विषमतेला गाडू, पटतंय का तुला चल अन्यायाला गाडू. हे डिग्रीवर डिग्री तरी नाही तुला रोजगार, तरुण म्हणून किती दिवस फिरणार आहेस तू बेरोजगार. स्पर्धेमध्ये धावून तुला केलं आहे हद्दपार, धर्मांधांच्या हिटलिस्टवर आहेस तू मेरे यार. त्यांच्या सत्तेसाठी त्यांनी केली आहे तुझी शिकार, स्वप्नांचा चुराडा केलाय, वय झालंय तिशी पार.
खोटी स्वप्ने दाखवून जनतेला फसवतात, जनतेला लुटून पुन्हा जनतेवर धमासतात. निवडणुकीनंतर जनतेला का लाजतात? आरक्षणाचा बागलबुवा कशासाठी लावतात? भाईचारा विस्कटून गोळी कोण भासतात? तरुणांच्या स्वप्नांची माती कोण करतात? हे
काय म्हणतो भिडू, पटलंय का तुला चल अन्यायाला गाडू. शब्द माझे काढू, काय म्हणतो भिडू, पटलंय का तुला चल अन्यायाला गाडू.
लढू पिढू तोडू विषमतेला गाडू, पटतंय का तुला चल अन्यायाला गाडू. नावालाच आहे इथे स्त्री पुरुष समता, बलात्कारी मंत्री त्रस्त आहे जनता. शाळेमध्ये शिकवतात विविधतेत एकता, गल्ल गल्ली दिसेल तुला धर्मांधांची सत्ता. पोलिसांना योग्य वेळी पोचतो इथे हप्ता, रोज कमी केला जातो जनतेचा भत्ता, रोज कमी केला जातो जनतेचा भत्ता, रोज कमी केला जातो जनतेचा भत्ता.
उठ वेड्या तोड बेड्या, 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 उठ वेड्या तोड बेड्या.
उठ वेड्या तोड बेड्या, बघ कधी भिडून, दुसऱ्याच्या जीवावर कसं चालेल जगून. बदल हवाय तुला तर बघ की नडून, चौकटी तोडून नाही तर चाकोरी मोडून. हे कधीतरी बघ अरे स्वतःसाठी लढून, चौकटी तोडून नाही तर चाकोरी मोडून. हे कधीतरी बघ अरे स्वतःसाठी लढून, पटतंय का तुला चल अन्यायाला गाडू, पटतंय का तुला चल विषमतेला गाडू. शब्द माझे काढू, काय म्हणतो भिडू, पटतंय का तुला चल अन्यायाला गाडू. शब्द माझे काढू, काय म्हणतो भिडू, पटतंय का तुला चल अन्यायाला गाडू. नडू बिडू तोडू विषमतेला गाडू, पटतंय का तुला चल अन्यायाला गाडू. MC socialist, rap specialist, नवसांस्कृतिक पर्याय, पुणे. धन्यवाद.
Once more, once more, Once more.
क्या बात है. Once more, <laughs> once more. खूप खूप जबरदस्त.
येस, आम्हाला आम्हाला संधी दिली तर नक्की आम्ही वन्स मोर घेऊ.
पुरोगामी महाराष्ट्राचा पुरोगामी रॅप, आवाज तरुणाईचा, विद्रोही परंपरेचा. MCSoshalist, नवसांस्कृतिक पर्याय पुणे या पुणे विद्यापीठाच्या टीमने फार महत्वाचं काम केलं. मी या टीमला इथे बोलवल्याबद्दल ॲडव्होकेट आम्रपाली दिवार, सामाजिक कार्यकर्ता, यांचं मनापासून आभार मानतो. मी सर्व टीमला विचार मंचावर, सांस्कृतिक मंचावर मी बोलवतो. आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, यांना देखील मी सांस्कृतिक मंचावर बोलवतो. त्याचबरोबर ऐनापुरे सर.
नको नको नको, इकडे बस.
ठीक.
ऐनापुरे सर, केदारे साहेब, आपणही स्टेजवरती यावं. गायकवाड सर या. धम्मकीर्ती महाराज. इथे नवसांस्कृतिक पर्याय पुण्याचे सागर सविता धनराज इथे आहेत. मकरंद पवार, मुक्ता सरस्वती सुनील, केतकी, धनश्री, समीर, आदित्य दौड, आकाश, अल्केश आणि ह्या सगळ्यांना इथे एकत्रित करून आपल्याला हे जो रॅप सॉन्ग आपल्या समोर ज्यांना पेश करण्याची या सुवर्ण संधी आम्हाला त्यांनी दिली सर्व मुलांना, ते ॲडव्होकेट आम्रपल्ली दिवार देखील इथे आहेत. आणि ह्या मुलांना माने सरांचं निवडक विचारधन लेखसंग्रह हा भेट स्वरूपात देऊन यांचा सत्कार करण्यात येत आहे. हा. त्यांना माने सरांचं सुरेश माने सर निवडक विचारधन लेखसंग्रह आणि मुक्ती कोण पथे सागर सविता धनराज, मकरंद पवार, मुक्ता सरस्वती सुनील, ॲडव्होकेट केतकी, धनश्री, समीर, आदित्य दौड, आकाश आणि अल्केश या नवरत्नांनी जबरदस्त असं सादरीकरण केलं. ॲडव्होकेट आम्रपल्ली दिवार यांनी देखील हे मोलाचं काम या मुलांना इथे बोलवून हा जो रॅप सॉन्ग आपल्या सर्वांना ऐकायला मिळाला, एक असं विद्रोही मंच इथे बहुजन साहित्य कला अकादमीच्या मंचावर, सांस्कृतिक मंचावर हे झालेलं आहे. या सर्व नवोदित पिढीचं, तरुणाईचं मनपूर्वक आभार आणि खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. बहुजन साहित्य कला अकादमी आपल्या सोबत नेहमी एक मैत्रीपूर्ण सलोखा ठेवेल आणि वेगवेगळ्या मंचावरती हे रॅप सॉन्ग सादर केले जातील. विद्रोहाचा जागर होईल, बहुजनांचा यलगार होईल, बहुजनांचा आवाज, बहुजनांच्या कला परिवर्तनासाठी एकत्र येऊया या भूमिकेतून ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सरांच्या हस्ते मुलांचं, या सगळ्या तरुणाईचा सत्कार होत आहे. मी मान्यवरांना विनंती.